नमस्कार मित्रांनो, आपण एक जाहिरात बघतोय. प्रबोधनकार ठाकरे ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित, गोंदवले बुद्रुक येथे. तर याच्यामध्ये आपल्याला व्यवस्थापक जे आहे त्यांचं एक पद दिलेलं आहे. GDCA and DCS DCM course असावा. MSCIT आणि तत्सम संगणक परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. बँकिंग क्षेत्रातील किमान 5 वर्षे अनुभव. तर मित्रांनो, हे 31/5 अखेर रोजीपर्यंत 45 वय आत असावं. याची अंतिम दिनांक आहे 16/6/2025पर्यंत. अर्ज स्व अक्षरात लिहिणे बंधनकारक आहे. अर्ज समक्ष बंद पाकिटात दिनांक 16/6 पर्यंत ऑफिस वेळेत पोहोचावा. ठीक आहे मित्रांनो, तर अशा पद्धतीच्या छोट्या छोट्या जाहिराती आपल्याकडे येत असतात. आपलं जाहिरात शोधणं चालूच असतं, तुमच्यापर्यंत पोहोचवणं, योग्य जाहिरात, योग्य शिक्षण त्या पद्धतीनं आपण मार्गदर्शन करत असतो. तर मित्रांनो, अजून व्हिडिओ नवनवीन आणत राहीन तुमच्यासाठी. तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.